आता आपल्या सोबत आहे सरस्वती विद्यालय घोडबंदरचे शिक्षक आहेत हे आणि या मुलांनी खूपच सुंदर असा संदेश दिलेला आहे. तर आपण यांच्याकडूनच जाणून घेऊयात की असं काय आहे गुढीपाडव्यानिमित्त.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला. मी योगेश मोरे, सरस्वती विद्यालय घोडबंदरचे स्पोर्ट्स टीचर. आम्ही आमच्या मुलांच्या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश देत आहोत, कारण की आज काळाची गरज आहे की आज आपण पर्यावरणाचा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवला तर ते ॲटलिस्ट थोडे तरी लोक फॉलो करतील आणि आपल्याला पुढचं भविष्य चांगलं मिळेल. धन्यवाद.
आणि मुलांचा इथे खूप मला उत्स्फूर्त प्रतिसाद दिसला, म्हणजे बरीच जण आहेत आणि ते पोस्टर्स वगैरे घेऊन फिरतात. तर त्याबद्दल काय सांगाल की मुलांना मॅनेज करायला काही तुम्हाला डिफिकल्टी झाल्या का?
आजकालच्या पिढीला ही संस्कृती कळली पाहिजे, पण त्यांना आम्ही पहिलं प्रोत्साहन केलं, सांगितलं की असं असं आहे, तर ते उत्साहित आहेत आणि हे करण्यामध्ये त्यांना मजा येते. आणि आपली संस्कृती जपली तर ही पिढी पुढच्या संस्कृतीला ती जपतील आणि असंच प्रोग्राम व्हावे तर मुलांना चांगले चांगले मेसेज मिळेल.
आणि गुढीपाडव्यानिमित्त ह्या रॅलीत असं मेसेज पाठवण्याचं जी तुम्हाला आयडिया आली ती कशी आली, म्हणजे कल्पना कशी?
नाही, आम्ही दरवर्षी येतो, पण ह्या वर्षी आम्ही जरा वेगळं केलं. आम्ही पहिले स्पोर्ट्सबद्दल करायचो, मल्लखांब, रोप मल्लखांब किंवा असं काही वेगळं, पण आम्ही यावेळी ठरवलं की चला आपण पर्यावरणासाठी काहीतरी संदेश देऊ, त्यानिमित्ताने सगळ्यांना मेसेज कळेल आणि पर्यावरण खरंच गरजेची आहे ही गोष्ट. म्हणून आम्ही हा विचार केला की बॅनरबाजी करू, बॅनर करून आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न केला.